दिवस रसाहार केलेला आहे. तर आपण त्यांचंही मनोगत ऐकूया.
आर्य वाटारे त्यांचा मुलगा वीस दिवस झाले पण रस रसाहार करत आहे.
अ, सांगायला गेलं तर वीस दिवस अ, झाले मला रसाहार करून आणि म्हणजे खूप अवघड आहे ते, कारण की कॉलेजमध्ये जेव्हा आपण अ, जेव्हा आपण कच्चं खातो आणि आपल्यासोबतचे जे मित्र असतात ते म्हणजे अ, चांगलं चांगलं खातात. लाईक आम्ही अ, एक उदाहरण घेतलं तर लाईक आम्ही अ, कॉलेजच्या कॅन्टीनमध्ये बसलो होतो आणि मुलांनी समोसा घेतला, तर मग ते बघून असं की पंधरा दिवस झाले होते तरी मला, तरी मी खूप कंट्रोल केला, पण ते बघून आहे ना असं तोंडाला खूप पाणी सुटलं. तर पण मग नाही करायचं तर करायचं, तर मग झाले वीस दिवस केले कसे तरी. पण मग याचा फायदा असा की खूप एनर्जेटिक वाटतं वगैरे वगैरे. म्हणजे कॉलेजमध्ये जी लेक्चर्सला झोप यायची ती झोप नाही येत आता, आणि अभ्यासात मन पण चांगलं लागतं. आणि लाईक आता सर्व लहान मुलांचे तर स्वप्न असतं की क्लिअर स्किन किंवा ग्लोईंग स्किन पाहिजे, तर यासाठीच मी केलं होतं. तर मग मला माझ्या याच्यात रिझल्ट भरपूर पडला आणि म्हणजे असं मला वाटतं की आता थोडीफार तरी ग्लोईंग स्किन झाली आहे, तर म्हणजे भरपूर फायदा पडला मला रसाहारनी.